नमस्कार, आज आपण खूप साऱ्या लेयर्स असलेली आणि खुसखुशीत कुरकुरीत अशी अळूवडी बनवूया. बनवायला अगदी सोपी, झटपट तयार होणारी अशी वडी बनवली तर तुम्ही नेहमी याच प्रकारे बनवाल. यासाठी मी काय केले आहे, अशी मोठी पानं घेतली आहेत अळूची. काळ्या देठवालीच पानं घ्यायची, याने आपली वडी आपल्याला घशामध्ये अजिबात अशी खवखवत नाही. आता या सर्व पानांचे अशी देठ आहेत ना ते काढून घ्यायचे. जर आपण देठ असेच ठेवले तर ते वडी आपली रोल करायला व्यवस्थित येत नाही आणि आपल्याला खातानाही नंतर ते देठ सर्व लागले जातात. यासाठी मी असे त्याचे देठ काढून घेते आणि नंतर पूर्ण ह्या पानं आपल्याला व्यवस्थित छान धुवून घ्यायचे. आता आपण या वड्यांची ही वड्यांची पाने माझी दहा पाने आहेत, तर याचे मी दोन सेट करून घेणार आहे पाच पाच पानांचे. तर या पानांना लावण्यासाठी मी इथे बेसनचं पीठ घेतलं आहे एक वाटी, म्हणजे चण्याचं पीठ, आणि दोन चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ सुद्धा घेऊ शकता. तर यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मी मीठ घेतलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. यामध्ये मी एक चमचा मिरची, लसूण, जिरे आणि ओव्याची पेस्ट घातली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे, साधं लाल तिखट आहे. अर्धा चमचा धने पावडर घालायची, दोन चमचे तीळ आणि एक चमचे खसखस घातली आहे. खसखस नसेल तरीही चालेल, पण तीळ मात्र अवश्य घाला. तीळ घातल्याने काय होतं, आपली वडी छान अशी खुसखुशीत होते आणि चवीलाही खूप छान लागते. तुम्ही यामध्ये चिंच किंवा गूळही घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी इथे वापरला नाहीये. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं मिरचीचं जे वाटण होतं त्यातच मी पाणी घेऊन या आपल्या पिठामध्ये घातलं आहे. आणि हे पीठ आपल्याला खूप जास्त घट्टही करायचं नाहीये आणि पातळही बनवायचं नाही, थोडंसं असं मीडियमच तयार करायचं आहे. चमच्याने अलगद असं हलवलं जाईल असंच ठेवायचं. आता यामध्ये आपण सर्व गाठी वगैरे व्यवस्थित फोडून छान असं हे मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं, जास्त पातळ करायचं नाही. इथे दाखवल्याप्रमाणे ठेवा, म्हणजे आपल्याला पानांनाही पटापट पीठ आपलं हे लावलं जातं आणि आपली वडी पटकन बनून तयार होते. आणि पीठ ही आपण जास्त लावायचं नाही, एकदम अशी पातळ लेअर लावायची आहे पानांना. आधी मोठं पान घ्यायचं, आपण पाच पानाचे मी दोन सेट केले आहेत.
तुम्ही तुमच्याकडे जेवढी पाने असतील त्याचे अर्धे अर्धे असे दोन भाग करा. सर्वात मोठं पान असतं ते खाली ठेवायचं आणि त्यावर नंतर पूर्ण असं सर्व सगळीकडे आपण पीठ जे तयार केलेलं आहे ते लावून घ्यायचं सगळ्या बाजूनी आणि उलटी सुलटी करून अशी सर्व बाजूनी आपण त्यांना पीठ लावून घ्यायचं आपण बनवलेलं. आणि उलट्या साईडला पीठ लावायचं आहे आपल्याला, सरळ बाजूला लावायचं नाहीये. अशा प्रकारे आपण अंदाजाने पानं ठेवून छान अशी मस्त भरपूर लेअरवाली aluchi wadi बनवणार आहोत. आता मी ते सर्व असं पानं लावून, पाच पानं आहेत ती लावून घेतली आहेत. सगळीकडे व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं. ही वडी अतिशय खुसखुशीत तयार होते आणि कमी तेलामध्ये खूप छान बनवून तयार होते. आता ही पानं आहेत बाजूचं ते असं फोल्ड करून घ्यायचं, त्यालाही सगळीकडून असं पीठ लावून घ्यायचं. जर आपण इथे पीठ लावलं नाही तर आपला रोलमध्ये वडी कापताना सुटतो आणि वड्याही मध्ये तुटल्या जातात. आता याकडे सगळीकडे पीठ लावल्यानंतर असा रोल करून घ्यायचा आणि एका भांड्यामध्ये खाली मी पाणी ठेवलं आहे, त्याला उकळी आल्यावर चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये अशी वडी ठेवून द्यायची. अशा प्रकारे मी ह्या दोन अळूच्या वड्याचे रोल बनवले आहेत. यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटे आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही याऐवजी कुकरमध्येही दोन शिट्ट्यामध्ये ह्या उकडल्या जातात वड्या. आता यावरती मी एक थोडंसं जड काहीतरी भांडं ठेवलं होतं, म्हणजे कटिंग ट्रे ठेवला होता. तुम्ही खलबत्ता वगैरे ठेवू शकता. आता पंधरा मिनिटानंतर सावकाश वरचं झाकण काढून घ्यायचं. हाताला वाफ लागण्याची शक्यता असते, सांभाळून करा. आताच एक चाकू घालून बघितला मी तर चाकू आपला एकदम सुक्का आलेला आहे, म्हणजे वड्या आपल्या छान उकडल्या गेल्या आहेत व्यवस्थित. आता या आपण थंड करून घ्यायच्या आणि चाकूच्या पातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे वडी आपली चिटकत नाही आणि व्यवस्थित छान अशी कापल्या जाते. आता मी थोडीशी गरम असतानाच कापली आहे, थोडं थंड झाली असती तर याचे अजिबात असे तुकडे वगैरे होत नाही, व्यवस्थित वड्या कापल्या जातात. हे पहा किती छान अशा लेयर्स, भरपूर लेयर्सवाली आपली वडी बनवून तयार आहे आणि सगळीकडे व्यवस्थित पीठ लागलं आहे. तर तेल तव्यामध्ये थोडंसं तेल घालून मी हे शॅलो फ्राय करणार आहे. हे पहा कसं अशा मी, आणि खूप जास्तही वड्या एका वेळेला तळायच्या नाही, सहा ते सात वड्या अशा तळून घ्यायच्या. बाजूनी चमच्याने मी दोन चमचे तेल सोडलं आहे.
एक ते दीड मिनिटं एका बाजूनी फ्राय करून घ्यायचे आणि नंतर दुसऱ्या बाजूनी पुन्हा एक दीड मिनिटं मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या फ्राय करून घ्यायच्यात. ह्या बघूनच समजतायत किती छान अशा कुरकुरीत झाल्या आहेत. आणि मी ही एकच वडी तळली आहे, एकच वडीचा रोल तळला आहे. हे पहा, हे आता हे मी थोडे त्यातलेच दुसऱ्या राहिल्या होत्या त्याही एकदम अशाच तळून घेतल्या. खूप छान खुसखुशीत आणि कुरकुरीत झाल्या होत्या आणि चवीला तर खूपच छान लागतात. तुम्हीही अशा नक्की ट्राय करा. आता ह्या पहा, एका रोलमध्ये माझ्या अठरा ते एकोणीस वड्या बनून तयार झाल्या होत्या आणि हा दुसरा रोल आहे तो मी असाच फ्रीजमध्ये ठेवून देणार थंड झाल्यावर. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.